बायको ती बायकोच असते. नवऱ्याला त्रास झाला की तीच रडत बसते. दाखवते खंबीर आहे मी, पण खरं तर ती आतून खचलेली असते. बायको ती बायकोच असते. रागवते, रुसते, चिडते, पण आजारी नवऱ्याची सर्वात जास्त तिलाच काळजी असते. बायको ती बायकोच असते. पैसा नसला, काहीही नसलं तरी नवरा सुखरूप असावा एवढंच तिला वाटतं. सतत देवाकडे ती नवऱ्याच्या सुखासाठी साकडं घालत बसते. बायको ती बायकोच असते. सगळे साथ सोडतील, पण वाईट काळात तीच नेहमी खंबीरपणे उभी असते. नवऱ्याची काळजी घ्यायला, त्याला काय हवं नको ते पाहायला, त्याच्या प्रत्येक त्रासात ती सहभागी असते. बायको ती बायकोच असते. दुखलं खुपलं त्याचं तर हिला त्रास होतो. रडताना त्याला पाहून तिलाही रडू येतं. काही गोष्टी आणि काही त्रास तो लपवतो, पण न सांगताच तिला कळतं. बायको ती बायकोच असते. ती कितीही रागावली, रुसली तरी सर्वात जास्त काळजी तिलाच नवऱ्याची असते.